नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
खांदेश्वर कामोठे येथे भरवण्यात आलेल्या क्रेडाई बीएनएम रायगडच्या 9व्या प्रॉपर्टी एक्स्पो 2026च्या तिसऱ्या दिवशी रविवार आल्यानं ग्राहकांची एकच गर्दी पाहायला मिळाली. यावेळी सर्वाधिक ग्राहकांची गर्दी ईव्ही होम्सच्या स्टॉलवर जमा झाल्याचं चित्र पाहायला मिळाले. भले मोठे विमान, हेलिकॉप्टर आणि लक्झरी कार यासारख्या एंटरटेनमेंट बरोबरच बजेटमधील फ्लॅट खरेदी करण्याची सुवर्णसंधी मिळत असल्यानं मोठ्या संख्येनं ग्राहक आपली बुकिंग ईव्ही होम्सच्या स्टॉलवर करत असल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. अशा या स्टॉलला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट दिली. यावेळी त्यांचे ईव्ही होम्सचे रिकी थॉमस यांच्या वतीनं स्वागत करण्यात आले.
40पेक्षा जास्त आज बिल्डर, डेव्हलपर या क्रेडाई BNM एक्झिबिशनमध्ये, रायगड एक्झिबिशनमध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येकाची एक एक स्टाईल आहे, प्रत्येकाचा एक एक पार्श्वभूमी आहे आणि त्यांच्या काही जणांना तर कौटुंबिक वारसा आहे. मेहनतीनं ही सारी मंडळी हे सगळे प्रोजेक्ट्स उभे करतायत, हिकमतीनं ते पुढं आणत आहेत. पूर्वीच्या काळामध्ये खूप अडचणी असायच्या परमिशन आणि याच्याशी रिलेटेड, आता त्या सगळ्या सॉल्व्ह होत आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्यातून आता नव्यानं निर्माण होणारी परिस्थिती, ज्याच्यात विमानतळ आलेलं आहे, इथे तिसरी मुंबईची घोषणा माननीय मुख्यमंत्री करतायत, नैना त्याच्यामधले प्रश्न आता जवळपास सुटत आले, अशा वेळेला खूप मोठ्या प्रमाणावरती या परिसरामधल्या प्रॉपर्टीजला डिमांड येणार आहे. मला खात्री आहे की या सगळ्या वैविध्यपूर्ण प्रकल्पांना निश्चितपणानं मोठ्या प्रमाणावरती मागणी येणार आहे कालावधीमध्ये.
आकर्षक बांधकाम आणि वेळेवरती पझेशन यामुळे ईव्ही होम्सला ग्राहकांची सर्वाधिक पसंती मिळत आहे. विशेष म्हणजे या एक्झिबिशनमध्ये पहिल्यांदाच ईव्ही होम्सने आपल्या स्टॉलवर त्यांच्या ग्राहकांच्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कसे असेल हे पाहण्याची संधी सॅम्पल फ्लॅटमधून उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे या, पहा आणि बुक करा, असं आवाहन ईव्ही होम्सचे रिकी थॉमस यांनी ग्राहकांना केले आहे.
काफ़ी अच्छा रिस्पांस मिल रहा है और लोग ढूंढ ढूंढ के आ रहे हैं ईवी होम्स के एक्सपो पे। उनको देखना है कि क्या यहाँ पे बनाया हुआ है और क्या क्या अमेनिटीज़ हम प्रोवाइड कर रहे हैं और कितने खूबसूरत तरीके से चीज़ें की गई है। और मैं सबको अनुरोध करूँगा कि ये अपॉर्चुनिटी मिस ना करिए, आइए क्रेडाई एक्सपो पे, रायगढ़ एक्सपो पे, जो खांदेश्वर स्टेशन के सीधा ऑपोजिट में है, और आनंद लीजिए। हमने एकदम बहुत बढ़िया तरीके से हेलीपैड, एरोप्लेन और पूरा प्रोग्राम्स रखा हुआ है. आइए और आपके मनपसंद प्रॉपर्टीज़ देखिए और जो पसंद आए बुक भी कर सकते हैं. बहुत अच्छे अट्रैक्टिव ऑफर्स एंड डिस्काउंट्स भी है.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.